नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण योजनेबद्दल नाही तर नोकरीबद्दल पाहणार आहोत. तर मित्रांनो, काय आहे ही नोकरी हे हे जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, रेल्वेत दहावी पास उमेदवारांसाठी मोठी भरती निघाली आहे. भरतीची प्रोसेस काय आहे हे आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, सरकारी नोकरी मिळवण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आर सी सीने दहावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी अप्रेंटिस पदासाठी चार हजारहून अधिक रिक्त जागा जारी केल्या आहेत. Railway recruitment दोन हजार चोवीस R C C to fill four thousand vacancy. मित्रांनो, रेल्वे भरती भरतीमधील एकूण चारशे रिक्त जागा आहेत. सरकारी नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या ही एक एक सुवर्ण संधी आहे. रेल्वेने दहावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी चार हजारहून अधिक पदांसाठी अर्ज मागवले आहेत. आज सोळा ऑगस्ट म्हणजे सोळा ऑगस्टला सोळा ऑगस्टपासून अर्ज नोंदणी सुरू झाली आहे. कोणतीही सरकारी नोकरी मिळवण्यासाठी उमेदवारांना लेखी परीक्षा द्यावी लागते, परंतु आर आर सीच्या या पदासाठी कोणतीही परीक्षा घेतली जाणार नाही. तर कशी केली जाईल निवड हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला मित्रांनो, यासाठी फॉर्म कधी भरायचा आहे हे जाणून घेऊया. आर सी सी नोंदणी रिजन चार हजार शहाण्णव अप्रेंटिस पदासाठी रिक्त जागा जाहीर केल्या आहेत. पात्र उमेदवार सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. नोंदणीची अंतिम तारीख सोळा सप्टेंबर आहे, त्यानंतर अर्ज करता येणार नाही. तर मित्रांनो, ह्या फॉर्मची शेवटची तारीख सोळा सप्टेंबर आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया की रेल्वे भरती दोन हजार चोवीससाठी अर्ज कुठे करायचा आहे. आर सी सीमध्ये अप्रेंटिस पदासाठी नोंदणी ऑनलाईन करायची आहे. यासाठी उमेदवारांना रेल्वे रिक्रुटमेंट सेल रेंजच्या अधिकृत वेबसाईट वेबसाईट ही मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला भेटून जाईल, वर जाऊन तुम्ही अर्ज करायचा आहे.
मित्रांनो, ही वेबसाईट आहे. ही वेबसाईट आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये भेटेल. यूट्यूब चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, तेथून तुम्ही जाऊन बघू शकता. आता मित्रांनो, आपण पाहूया की रेल्वे भरती दोन हजार चोवीससाठी असणारी वयोमर्यादा काय आहे. रेल्वे भरती दोन हजार चोवीससाठी अर्ज करण्यासाठी वयोमर्यादा पंधरा ते चोवीस वर्षाच्या दरम्यान आहे. अर्जदाराचे किमान वय पंधरा वर्षे किंवा कमाल वय चोवीस वर्षे असणे आवश्यक आहे. राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयात सवलत दिली जाईल. मित्रांनो, आता दोन हजार चोवीस रेल्वे भरतीसाठी अर्जाची पात्रता कशी? अप्रेंटिस पदासाठी अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी मान्यताप्राप्त महाविद्यालयातून दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासोबतच उमेदवाराला दहावीत किमान पन्नास टक्के गुण असावे. तसेच उमेदवारांकडे I T I सर्टिफिकेटही असावे. तर मित्रांनो, आपण आता पाहू की रेल्वे भरती दोन हजार चोवीससाठी अर्ज करण्याची असणारी फी किती आहे. आर सी सीच्या या पदासाठी अर्ज करण्यासाठी ओपन श्रेणीतील उमेदवारांना शंभर रुपये शुल्क भरणे अनिवार्य आहे. तर S C, S T, P W D आणि महिला उमेदवारांसाठी अर्ज पूर्ण पूर्णपणे विनामूल्य आहे, म्हणजे फ्री आहे. रेल्वे भरती दोन हजार चोवीससाठी गुणवत्तेच्या आधारावर निवड केली जाईल. पदासाठी उमेदवारांची निवड गुणवत्तेच्या आधारावर केली जाईल. मित्रांनो, उमेदवारांना दहावी आणि I T I डिप्लोमाच्या दोन गुणांच्या आधारे प्राधान्य दिले जाईल. जर दोन उमेदवारांचे गुण समान असतील तर मोठ्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो, आपण अशाच दररोज नवीन नवीन योजनेची माहिती घेऊन येत असतो. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.